वंचित तर तसं काही ठराविक भागामध्ये नक्कीच त्यांचे कार्यकर्ते आहेत, परंतु मला असं वाटतंय की इथं आता वंचितची लोक समजा अं, <clears throat> महाआघाडीबरोबर आहेत, परंतु आठवले गटाचे जे लोक आहेत, आर पी आयचे लोक, ती अं, महायुतीबरोबर आहेत आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये सुद्धा काही मतदार अं, महायुतीबरोबर येतील, काही महाआघाडीबरोबर जातील. त्याचा इतका काय मोठा परिणाम होईल अशातला काय भाग नाही. आणि उमेदवारांच्या माध्यमातून जर बोलायचं झालं तर शेवटी ज्या पक्षाची ज्या प- अं, मा- युतीबरोबर किंवा आघाडीबरोबर युती आहे ते त्या पद्धतीने काम करतील. त्याचा इतका काही फार मोठा परिणाम नाही होणार. शेवटी
तर दिलीपराव वळसे पाटलांचा मध्यंतरी जो अपघात झाला, त्यांच्या मतदारसंघामध्ये जी ॲबसेंटी दिसणार आहे त्याचा फटका आढळरावांना बसू शकतो?
तसा अं, साहेबांची म्हणजे वळसे पाटील साहेबांची नक्कीच अं, उणीव आजही आम्हाला जाणवते. पण त्यांचा जो आता मी काल स्वतः मी जाऊन आलो, भेटून आलो, आम्हाला अं, आम्हाला त्यांनी विचारलं त्या समजा आपल्या भागामध्ये तुम्ही कशा पद्धतीने काम करताय, म्हणजे त्यांचं बारीक लक्ष आहे, ते संपर्क ठेवून आहेत. आणि आमची खात्री आहे की निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये ते स्वतः गावोगावी जरी नाही फिरले पण तालुक्यामध्ये येऊन थांबले, कार्यकर्त्यांशी फोनवरती किंवा प्रत्यक्ष बोलावून जरी गाठीभेटी घेतल्या तरी त्याचा एक चांगल्या प्रकारचा परिणाम म्हणजे सकारात्मक परिणाम नक्की जाणवेल, याच्यामध्ये वाद नाही. कारण आणि कार्यकर्ते सुद्धा जाणून घेणार आहेत की साहेबांची जी आता परिस्थिती आहे समजा या प- का का अपघाताच्या माध्यमातून ओढवलेली, त्याच्यामुळं आपली जबाबदारी वाढलेली आहे याची कार्यकर्त्यांना सुद्धा जाणीव आहे.
एक भविष्य काळातला वेध घेणारा प्रश्न, वळसे साहेबांचे शिष्य देवदत्त निकम हे बहुधा दिलीप वळसे पाटलांच्या विरोधामध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीला तुल्यबळ विरोधक असू शकतात किंवा समोरचे उमेदवार असू शकतात. वळसे पाटील आणि देवदत्त निकम दोन हजार चोवीसच्या विधानसभेला सामना झाला, काय चित्र पाहायला मिळेल?
आता शेवटी असं आहे, ज्याला त्याला व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे, ते उभे राहू शकतात, त्यांचा पक्ष त्यांना तिकीट देईल किंवा काय होईल, तो भाग पुढचा आहे पुढचा आहे. परंतु दुरंगी सामना व्हायला आता अं, कार्यकर्त्यांचा जर विचार केला किंवा वळसे पाटलांचा जर कामाचा अं, गेल्या पंचवीस वर्षाचा जर हिसाब केला तर निकम समजा जरी आज बाहेर पडले असले तर लोकांना माहिती आहे की निकम जे काम करत होते ते काम केवळ वळसे पाटलांच्या नावाचा वापर करून काम करत होते.
दुरंगी सामना झाला तर
त्यांना व्यक्तिगत समजा त्यांनी एखादी संस्था उभी केली, व्यक्तिगत एखादा प्रकल्प आणलाय, असं तालुक्यामध्ये कोणतंही काम नाही. फक्त वळसे पाटलांनी ज्या ज्या ठिकाणी संधी दिली त्या संधीच्या माध्यमातून त्यांनी काम केलं. पण स्वतःचं अस्तित्व दाखवायला स्वतः एखादं एखादा मोठा प्रकल्प आणलाय का, एखादी मोठी संस्था त्यांनी उभी केली का, त्या माध्यमातून तालुक्यामध्ये आपलं स्वतःचं कर्तबगारी दाखवली का, असं काहीच नाही. फक्त वळसे पाटलांचा एक कार्यकर्ता, वळसे पाटलांनी दिलेली संधी आणि त्या संधीच्या माध्यमातून केलेलं काम एवढंच बाकी. बाकी दुसरं त्याच्यामध्ये लोकसुद्धा विचार करणारी आहेत की समजा आता आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वेगळ्या संस्थांमध्ये संधी दिली, लोकांना माहिती आहे का यांना हे खुर्चीवर बसवलं म्हणून हे काम करतात, ती खुर्ची जर समजा मला दिली नाही तर मी काय काम करणार.
देवदत्त निकम यांनी त्या संधीचा दुरुपयोग चालवलाय असं वाटतं?
संधीचा दुरुपयोग म्हणण्यापेक्षा ठीक आहे, त्यांची इच्छा झाली असेल की बुवा त्यांनाही मोठं व्हायचं असेल, त्यांना काहीतरी ध्येय असेल त्यांचं, बुवा आपल्याला इथं काम करायचं तिथं काम करायचं, आता यांच्या बरोबर काम किती करून आपल्याला भविष्यात काही संधी मिळेल ना मिळेल या अपेक्षेने कदाचित त्यांनी त्यांच्या विचारामध्ये ते आलं असेल म्हणून ते बाहेर पडले असतील. त्याचा इतका काय बुवा फार मोठा परिणाम पक्षावरती झाला किंवा होईल असं मला तरी वाटत नाही.
काय या मतदारसंघामध्ये कोण खासदार हवा, कोल्हे की आढळराव?
आढळराव पाटील, कारण आमचं वळती गाव हे अं, वळसे पाटलांच्या विचारावरून चालणार आहे आणि तसेच त्यांनी जे विकास कामांची अं, हे केलेले आहे, अं, भरपूर विकास कामांचे ब- केलेले आहे, त्याच्यामुळं त्यांनी जे जे सांगतील ते आमचे सर्व वळती गावातील तरुण कार्यकर्ते आढळराव पाट पाटलांच्या पाठीशी राहतील.
तर मागच्या वेळेला आढळरावांना पाडा आणि कोल्हेंना विजय करा असा तुमचा नारा असायचा, आता तो नारा उलटा होणार आहे.
नाही नाही, नारा वगैरे आता तो कायमच चेंज होतो, सारखा चेंज व्हायला लागलेलं आहे. आजच्या घडीला आपल्याला वळसे पाटील आमच्यासाठी वळसे पाटील जे सांगतील तेच आम्ही सर्व युवक कार्यकर्ते काम करणार. मग ते आढळरावांचं आता सुरुवात झालीच आहे.
काय तुम्हाला काय वाटतं, कोणाची हवा?
दादा, शिवाजी दादा.
कोणाची हवा?
शिवाजी दादा.
शिवाजी दादा. काय तुम्हाला काय वाटतं, या मतदारसंघामध्ये कोण खासदार हवा, कोल्हे की आढळराव?
आढळरावच प्रामुख्याने खासदार पाहिजे, कोल्हे नको आहेत.
काय आढळरावच का, कोल्हे का नको?
कोल्ह्यांचं क्षेत्र कलाकार आहे, नाट्य आहे.
कलाकारांनी राजकारणात येऊ नये?
नाही नाही, नक्कीच यावं, पण ते शंभर टक्के वेळ जनतेला देऊ शकत नाहीत. ते शंभर टक्के वेळ जनतेला देऊ शकत नाही. जनता खासदाराकडे काहीतरी अपेक्षेने त्यांना वोटिंग करते आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी त्यांनी वेळ जनतेला दिलाच पाहिजे किंवा जनतेच्या विकासाला दिला पाहिजे, त्यासाठी खासदार. आणि त्याच्याकडे पंधरा वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे.
पण आढळराव सुद्धा नंतर नंतर बऱ्यापैकी बिघडले अशी टीका व्हायची, मतदारसंघात त्यांचा संपर्क तुटला होता अशी पण टीका व्हायची.
नाही नाही, टीका होणारच ना, राजकारण आहे म्हटल्यावरती टीका होणारच. आम्हाला नाही तसं वाटत.
टीका अवस्था होती.
हो, नक्कीच अवस्था होती, आम्हाला नाही तसं वाटत.
अ, आढळरावच खासदार पाहिजेत. त्यांनी बैलगाडा, शेतकऱ्यांचे प्रश्न प्रामुख्याने मांडलेत आणि संसदेत कोल्ह्यांपेक्षा प्रश्नांची संख्या नक्कीच खासदारांची, आढळरावांची जास्त आहे. सं-
आज शेतकरी अडचणीमध्ये आहे, कांद्याची निर्यात थांबली, दुधाचे बाजारभाव पडले, प्रश्न मार्गी लागत नाही. विद्यमान खासदार अमोल कोल्हे हे प्रश्न हिरहिरीने संसदेमध्ये मांडतायत, आक्रोश आंदोलन करतायत.
अ, आंदोलन ते आता करायला लागलेत, अ, पावणे पाच वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर, अ, शेवटच्या स- तीन चार महिन्यामध्ये. पण अ, शेतकरी अडचणीत आहेच, याच्या आधी पण होता आणि आता पण आहेच. पण अ, आता पण कांदा एकशे ऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत आहे. तुम्ही
ऐका, पहिला शेतकऱ्यांचा प्रश्न महत्वाचा आहे.
आणि दुधाचं जे तुम्ही म्हणताय, शासनाने पाच रुपये अनुदान डिक्लेअर केलं होतं, तर ते जवळपास पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले.
शेतकऱ्यांचा प्रश्न महत्वाचा आहे.
काही अ, अ, असं आहे की अ, एक पंचवीस टक्के ज्या डेऱ्या आहेत त्यांचं प्रपोजल राहिले पास करायचं, त्यांचंच अनुदान आलं नाही. पंच्याहत्तर टक्के आलेले आहे, आमचं अनुदान आले पाच रुपये.
तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने आंदोलन केलं, कशा पद्धतीने विषय मांडले, या विद्यमान लोकप्रतिनिधी किंवा आढळरावांनी या मराठा समाजाला हे आरक्षण मिळावं असं मुद्देसूद कधी मांडलेलं नाही.
जरांगे पाटील एक नंबर माणूस आहे, ध्यानात ठेवा.
अ, जरांगे पाटील आणि जो मराठा
आणि जरांगे पाटलाच्या आम्ही मागे उभे आहे, ध्यानात ठेवा.
त्यांचं.
जरांगे पाटील हे एक नंबर माणूस आहे.
खासदार कोण पाहिजे?
हा, आणि त्याच्या मागे आम्ही उभंच आहे.
खासदार कोण पाहिजे?
आम्ही उभं.
खासदार कोण?
मरा आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठी आरक्षण मिळालं पाहिजे आम्हाला. हा, आणि
बाबा तुमच्याकडे येतो, खासदार कोण पाहिजे, आढळराव का कोल्हे?
ठीक आहे, कोल्हे साहेबांनी संसदेत प्रश्न मांडले, जन्म आ- आक्रोश मोर्चे काढले, मान्य आहे आम्हाला. पण अ, आतापर्यंत जर तरुण पिढी असेल किंवा ज्येष्ठ वर्ग असेल तर मार्च महिन्यात आतापर्यंत अ, कांद्याला उत्पादन उत्पादन असेल किंवा तीन लाख मेट्रिक टन कांदा उत्पादन होतोय महाराष्ट्र राज्यात, तर अ, आतापर्यंत तो विक्रमी भाव हा सोळा सतरा रुपये. मार्च महिन्यात तुम्ही ना इथून मागलं दहा वर्षाचं गाडा सोळा सतरा रुपये मार्केट कधीच भेटलेलं नाही. नऊ दहा रुपयांनी खरेदी चालायच्या, विक्री पण त्याच पद्धतीने चालत होती, पण आज सोळा सतरा रुपये मार्केट या कांद्याला आज आहे. तर ठीक आहे, चांगलं आहे, थोडं कमी होतंय, चढ उतार असू शकते. सरकार अं, त्यासाठी संवेदनशील ठरेल किंवा पुढं आयात निर्यात ही चालू राहीलच.
अमोल कोल्ह्यांनी जो आक्रोश मोर्चा काढला हे नौटंकी
नाही. आता काय होतं, अं, काहीतरी स्क्रिप्ट घेऊन मार्केटमध्ये उतरायलाच लागतं किंवा काय पुढलं काहीतरी काढल्याशिवाय विरोधकाला विरोध करता येत नाही. ठीक आहे, त्यांनी आता वर्म कर्म काहीतरी काढलेलं आहे, ते बोटावर सांध्यावर धरलेलं आहे आणि ती गोष्ट घेऊन उतरले. आम्ही पण एक शेतकरी कुटुंबातून आम्हाला ते मान्य आहे, आम्ही काय त्याचं दुमत करत नाही. पण आज जो भाव जो कांद्याला चालला आहे हा योग्य आहे. हा एवढा पण काय आता हा समाधानी आहेच ना, नक्कीच आहे ना.
तुम्ही समाधानी आहे?
चौदा पंधरा रुपये मार्केट आहेच ना.
मोदी मोदी दहा वर्ष पंतप्रधान आहेत.
हा
पाटील आम्हाला पाहिजे.
मोदी पंधरा वर्ष सॉरी दहा वर्ष केंद्रामध्ये पंतप्रधान आहेत, त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे?
आहेच की, नक्कीच की. मोदी साहेबांनी मोदी दादा एक मिनिट आता बोलताना तुमचे घ्या नाही तर त्यांचे घ्या पहिल्यांदा.
आम्हाला वळसे पाटील पाहिजे.
नाही, तुमचं
हा, ऍक्च्युअली विषय असा होतोय, मोदी साहेबांनी खूप काही चांगली मोदी साहेबांनी नक्कीच काही गोष्टी चांगले काम केलं.
तुमच्या गावची यात्रा कल्पना आहे, आपण एक पाच मिनिटं.
आज आम्ही तालुक्यात काम करत असताना किंवा आम्ही गाव पातळीवर काम करतोय, नामदार दिलीप वळसे पाटील साहेब असेल किंवा तुम्ही आता कोणत्या वळसे पाटील जर नाव जर घेतलं तर तुम्ही कुठे काम बघा, तुमचं कोण सभा मंडप असो, तुमचा रस्ता असो, कॉन्क्रिटीकरण असो, आज वळसे पाटलांचं नाव आहे. खासदार शिवाजी पाटील आज सत्तेत नसताना अनेक कामं आहेत. मग
वळसे साहेबांनी जी चांगली कामं केली ते श्रेय वळसे पाटलांना आहेच. रस्त्याला खड्डे पडलेत, रस्ते नीट झाले नाही, ती टीका सुद्धा वळसे साहेबांना लागूच आहे.
आता काय होतं दादा, काम करत असताना अं, एक चांगली बाजू असते, नाण्याला दोन बाजू असतात. पुढले विरोध पार्टीवाले पण अपोजिटच बोलणार
पूर्वी असं पाहायला मिळायचं की आंबेगावचे रस्ते एकदम प्लेन असायचे, जुन्नरच्या रस्त्यांना प्रचंड खड्डे असायचे. आता काहीच चित्र उलट पाहायला मिळतं.
नाही. काय होतंय, आज शिवाजीदादा आढळराव पाटील कार्यरत असताना किंवा नसताना सुद्धा तर दादांच्या माध्यमातून अनेक काम आलेले आहे. आणि भविष्यात जर हे आंबेगाव तालुक्याचा किंवा शिरूरचा जर विकास जर करायचा म्हणलं तर हे दोन दोन जर हे महत्वाचे नेते आहेत, हे खूप महत्वाचे आहेत. नामदार दिलीप वळसे पाटील साहेब असतील, आज आज तुम्हाला सांगतो येड्या गाबड्याला पद देतील का हो? आज भला भला पद त्यांनी तुम्हाला सांगतो गृहमंत्री पद असेल किंवा जे अनेक आज तुम्हाला सांगतो खूप मोठं सहकार मंत्री पद असेल, अनेक उच्च स्तरावर पद घेतलेली आहेत, ते आज सत्तेत आहेत. किंवा दादा असेल, दादा तीन टर्मला खासदार झालेत, त्यांना पण संसद रत्न भेटले. आपण या गोष्टीचा विचार केला पाहिजे.
आणि आता त्या पुरस्काराचा चौथा झाला, त्या पुरस्काराला काय व्हॅल्यू राहिला नाही, त्याची चर्चा वेगवेगळी होते. त्या पुरस्कारामुळे काय फार मोठा बहुमान मिळालाय असं नाही, ते पुरस्कार सरकारचे नव्हतेच.
पण दादा आज आज जर केंद्रात ज्याची सत्ता आहे त्याचाच खाली गालबलाट असतो. आता हे तर तुम्ही आता जर गावात जात असेल असेल तर दादांनी पण चांगल्या प्रकारे काम केले आणि भविष्यात दादा जर निवडून जर आले तर यापेक्षा पण चांगल्या पद्धतीने काम करतील. दादांच्या कामावरती आम्ही वळती गाव ग्रामस्थ पूर्णपणे समाधानी आहे. नामदार दिलीप वळसे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा गाव तालुक्याचं जे वैभव उभं राहतंय यात आम्ही समाधानी आहे.
आंबेगाव तालुक्यामध्ये दिलीप वळसे पाटलांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात विकास झाल्यामुळे या तालुक्यामध्ये शिवाजीराव आढळराव यांनी सुद्धा केलेल्या कामामुळे तालुक्यामध्ये शिवाजीराव आढळराव यांच्या कामाचा गवगवा होतोय. या तालुक्यामध्ये शिवाजीराव आढळराव यांच्या नावाची हवा होते. काही तरुण मंडळी, विरोधक मंडळी वेगवेगळ्या पद्धतीने वल्गना करतायत. अमोल कोल्हेंना चांगला प्रतिसाद मिळतोय असंही म्हटलं जातं. शेवटी मतदार मतदार कोणाला मतदान करायचंय शेवटी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मतदारांना एकच विनंती आहे की आपण मतदान करताना कोणाच्या आमिषाला, कोणाच्या दहशतीला, कोणाच्या दादागिरीला किंवा कुठल्या तरी गटाच्या पाठिंब्याला अशा पद्धतीने मतदान न करता तुम्हाला जो उमेदवार योग्य वाटतोय, जो उमेदवार आपले प्रश्न सोडविल, ज्या उमेदवारांनी आपल्याला पाच वर्ष साथ दिली, जो उमेदवार आपल्यासाठी पाच वर्ष या मतदारसंघामध्ये थांबलेला आहे, आपले प्रश्न सोडवले, त्याच्याच पाठीशी उभे राहा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, वळती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.